अरे बापरे, कोण आलं? आत्याबाई आल्या का? या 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 आत्याबाई या, बसा बसा. कुठं चाललंय इकडं? इथे बसा.
पिशवी ठेवते का बाई?
बरं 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 बरं, बसा.
अरे देवा देवा, ते ऊन आहे बाई बाहेर, लय ऊन आहे. कुठं गेला भावड्या? कुठं गेला? कुठं गेला भावड्या? कुठे का रे भावड्या?
आहे ना, झोपलाय वरती.
त्याला मी फोन केला होता, फोन का मी उतरले मला घ्यायला ये, तर फोन सुद्धा उचली ना. एकदा उचलला तर ऊ करीत होता. म्हटलं अरे घ्यायला ये, घ्यायला ये. मी तिथंच वाट पाहत बसले. मग शेवट निघाले, आले ॲटोने आले. आणि आता एवढी पिशवी जड झाली. माझा तुमच्यामध्ये जीव अडकतो, हां का भावात जीव अडकतो, भावांच्या पोरात आहे अडकतो, आणि साधं घ्यायला सुद्धा नाही आला मला.
अहो आत्याबाई, इथपर्यंत रिक्षा येती म्हणून तो घ्यायला आला नाही, दमला, कामाला गेला होता ना.
पण माझा काही अधिकारच नाही का तुमच्या गाड्या घोड्या? हां, मी काय मला मागू राहिले काय त्या मला द्या म्हणून? निदान थोडंसं इथून एवढं तर बसून या पुरतं तर गाडीमध्ये तेवढीच माही माझ्या आले आले असते मी तुमच्या गाडीत बसून. तर भावाच्या गाडीत बसल्यावर कसं वाटतं माणसाला माहेरची गाडी? हां, अजिबात त्यांना काळजी नाही. आता पाणी बिणी देते का नाही? कुठं गेल्या या दोघी जणी?
आहे आहे, काम आवरीत आहे.
हा का ग ज्ञानेश्वरी? हा का ग ज्ञानेश्वरी, अगं अजून कामाचं आवरू द्या का तुम्ही? अगं बाई 2 वाजले ना, सगळं घरचं काम आवरून आले मी. पार स्वयंपाक करून मग डबे देऊन धुणं भांडे. हा तुम्ही अजून जर धुणं भांडेच करते, लय डोक्यावर घेतलं बाई I तुम्ही. आई तुला डोक्यावर घेतलं, या हिला इतकं डोक्यावर घेतलं ना तर बस पाणी सुद्धा देई नाही मला. पाहिलं का? त्यांना तर काय आनंद झाला नसेल मी आले म्हणून. अगं माझे पोरं आले बाई, अगं लेकरांना पाणी तरी दे. एवढं ऊन पडलंय बाहेर, थंड तर काय दे नाही, दिलं बी तर काय उपकार नाही करणार तुम्ही माझ्यावर. हां, माझ्या भावानं बॉक्स बॉक्स बाटल्या आणून ठेवले फ्रीजमध्ये थंडाच्या. काय नुसतं वतून तर द्यायचं ग्लासमध्ये आहे. आणि या पोरांना, माझ्या पोरांना ना लय आशा लागती माम्यांची, का गेल्या गेल्या मामी लगेच आपल्याला काहीतरी खायला बनवून देतील, बनवलं असन. पण कशाचं काय, तोंड सुद्धा दाखवायला तयार नाही. काय माहिती तिकडं वाकडं तोंड करते का तिकडं तोंड करते. आणा बरं, आणा बरं लवकर काहीतरी चहा आणा, नाही तर मग थंड तरी आणा.
वंस, हं धरा, घ्या पाणी घ्या.
हा आत्ताशी पाणी आणून दिलंय. पार माझा म्हणजे घसा असा कोरडा पडलाय, तेव्हा पाणी दिलंय. काय करीत होती ग तू? हा धुणं धुवायला एवढा टाईम? अरे माझे लेकरं आले, त्यांना काही खायला द्यायचं का काय द्यायचं, काही कळतं का नाही तुम्हाला काही?
पाणी दिले आता 4 तासापासून बोलून बोलून बोलून. हा, आता ते थंड काय 10 तासाने येणार आहे का काय? पाणी पिते. आता काय तोंड पाहती माझं, जाय ना आण ना थंड. हे आता या लेकरांना पण आण, त्यांचे घसे फार कोरडे पडले, आण त्यांना. अगं या पोरांना दे बाई काहीतरी थंड दे आणि काहीतरी कर खायला. अगं आई काय ग बाई, तू किती डोक्यावर बसवलं या सुनांना. का ननंद आली का निदान तिला पाणी द्यावा का पाया पडावा? पायाला सुद्धा वागती नाही, काहीच नाही. काय खरं नाही, डोक्यावर घेतल्या बाई, काय खरं नाही. आमच्या घरी असं नाही आहे. पहाटे उठून सगळं काम आवरून आले मी वन वन करीत भेटायला. जाऊ द्या बाई, तुम्हाला येईल ते करा.